आपण पाहत आहात national circle news.
Morshi तालुक्यातील सामाजिक वनीकरणमधील रोजगार हमी योजनेच्या कामगारांना गेल्या 14 ते 15 हप्त्यांपासून सामाजिक वनीकरण खात्याकडे अडकलेले पैसे त्यांना न मिळाल्यामुळे छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेच्या वतीने दिनांक 11 फेब्रुवारीला उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्याचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने आता कामगारांच्या खात्यामध्ये पैसे टाकणे सुरू झाले असल्याचे सांगितले असल्यामुळे छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेतील पदाधिकारी यांनी आंदोलनाला थांबा दिला आहे. यामध्ये प्रामुख्याने अमोल निस्वेद, रितेश गोडबोले, ऋत्विक राऊत, सुभाष पुसान, मयूर राऊत, अजय वानखडे, मोहम्मद शहा, चंद्रकांत खंडारे, रामदास कोडे, विलास मोहोड ते छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेचे अध्यक्ष श्रणित राऊत उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news.
Vitthal रुक्माईपेक्षा कमी नाही आहे. महिला व जे पुरुष वर्ग आहे हे त्या वृक्षांसाठी विठ्ठल रुक्माईपेक्षा कमी नाही आहे. आज त्यांच्यावर आर्थिक टंचाईची वेळ आली आहे. तर त्यामुळे जे आम्ही आंदोलन करणार होतो त्याची धडकी घेऊन प्रशासनाने अर्धे रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याचे आजपासून सुरुवात केलेली आहे. पण आमचे म्हणणे हे आहे की आज जे 3 महिन्याचा 3.5 महिन्याचा जो कालावधी यांचा वेळ लागलेला आहे यांचे पैसे जमा होण्याकरिता, यांच्यासाठी यांच्या घरात शैक्षणिकदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या जे आर्थिक टंचाईचा वेळ निर्माण झाला, यातच एक आमच्या चिखलदऱ्यातील तालुक्यातील जे रहिवासी आहे गुणवंत धिकार यांचा बळी गेलेला आहे. जसे यांनी फाशी स्वतःला लावून घेतली, आर्थिक टंचाईत पडलेले होते, पैशाचा डोंगर कर्जाचा डोंगर निर्माण झालेला होता, त्यामुळे जो त्यांच्यावर अन्याय झाला हा एक इनडायरेक्टली म्हणायचं झालं तर अमानुषपणे आपला शासनाचा जो प्रशासनाचा जो पैशाचा जो अभाव यांच्यापर्यंत पोहोचला नाही, त्याच्यामुळे हे यांच्यावर अन्याय झालेला आहे. तर असा यदाकदाचित आपल्या बाकी तालुक्यात होऊ नये म्हणून आम्ही हे ताटवाटी आंदोलन राबवण्यात येणार होतो. मात्र आम्ही ते 11 तारखेला होणारं आंदोलन थांबवत आहे. सर्व जे आंदोलनात सहभागी होणार असलेले आपले मजूर वर्ग यांना सांगू इच्छितो की आपले पैसे जमा होत आहे, त्याच्यामुळे आपण आंदोलनास थांबू. जे गुणवंत धिकार आहे त्यांना आम्ही सर्व मजूर वर्ग तसेच छत्रपती शिवाजी मैत्री संस्था यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.